आपण जर घरी नवीन दगडी khalbatta आणला तर तो वापरण्याआधी कशा प्रकारे साफ करून घ्यायचा आहे बघा. अशा प्रकारे प्रथम पाण्यात भिजवून चांगला घासून घ्यायचा. धातूचे खलबत्ते म्हणजे ॲल्युमिनियम, स्टील किंवा पितळेचे किंवा मिक्सरमध्ये वाटण केलेल्या वाटपापेक्षा दगडी खलबत्त्यात किंवा पाट्यावर वाटलेल्या वाटपाची चव जास्त असते. घासून घ्यायचं व्यवस्थित, त्यानंतर त्याला चोळून त्याच्यानंतर ते तांदूळ टाकायचे. कुठलेही तांदूळ घ्या मग ते, आणि असे व्यवस्थित बारीक कुटून घ्यायचे. म्हणजे काय होईल, त्याच्यातले दगडी कण असतील ना उरलेले ते निघून जातील. आणि मग व्यवस्थित त्याला चोळून असं धुवून घ्यायचं साफ. त्याच्यानंतर मग त्याला कपडा घेऊन व्यवस्थित पुसून घ्यायचं. सुका कपडा घेऊन अशा प्रकारे पुसून घ्यायचं. त्यानंतर हळद टाकलेलं तेल, कुठलं पण तेल घ्या जेवणात वापरतात, चोळून घ्यायचं. दोन दिवस असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर तुम्ही हा धुवून khalbatta वापरू शकता.